नमस्कार, मी सौ श्यामा देशपांडे. ज्ञानेश्वरीतील निसर्गाविष्कार या विषयाचं चिंतन चिंतन आपलं सुरू आहे. यामध्ये आजचा विषय आहे समुद्र. श्री सद्गुरुनाथ यांना वंदन करून, संत श्री ज्ञानेश्वर माऊली यांना वंदन करून आजच्या या <clears throat> प्रतिमेला सुरुवात करीत आहे. आता समुद्र. समुद्र या प्रतिमेचे अनेक दृष्टांत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत दिलेले दिसून येतात. या प्रतिमेचे सूक्ष्म निरीक्षण केले असून समुद्राचे रूप, गुण, गंगा आणि सागर, समुद्र आणि लाट, समुद्र आणि वडवानल, अगस्ती ऋषीचा समुद्राशी असलेला संबंध, या अनेक विषयाच्या पुराणकथा, समुद्रातील जलचर या सर्व गोष्टीतून परमात्मस्वरूप, भक्तस्वरूप, जीव परमात्मा संबंध, सद्गुरू भक्ती अशा गोष्टींचे विवरण केले आहे. आता समुद्राचे रूपदर्शन. समुद्र हा विशाल आहे. एका समुद्रामध्ये जर स्नान केलं तर अनेक नद्यांच नद्यांचे स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळते. या विशालपणातून माऊलींनी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. का तीर्थे जिये त्रिभुवनी, तिये घडती समुद्रावगाहनी, ना तरी अमृत रसास्वादनी रस सकळ. अमृताच्या रसामध्ये जसे सगळेच रस येतात त्याप्रमाणे समुद्र स्नानाने सगळ्या तीर्थांचे स्नान घडते. तैसा पुढत पुढत तोची मिया अभिवंदिला श्री गुरुची, जो अभिलषित मनोरुची पुरविता तो. याप्रमाणे श्री गुरुवंदनात सर्व देवते देवदेवतांना वंदन केल्याचे पुण्य मिळते. म्हणजे गुरु इतके श्रेष्ठ आहेत की एक गुरूंना नमस्कार केला किंवा गुरूंची भक्ती केली तर सर्व देवांची भक्ती केल्याचं फळ आहे, असे या दृष्टांतातून सांगतात. गुरूंचा मोठेपणा समुद्राच्या विशालतेतून त्यांनी सांगितलं आहे. आता परमात्मा. परमात्मा हा विशाल आहे, सर्वत्र व्यापक आहे, तो सर्व नियामक आहे. सामान्य जीवमात्रांना तो जाणता येत नाही. वेदांनी त्याला जाणण्याचा प्रयत्न केला पण त्यांनाही त्याचे वर्णन केला करता आले नाही. त्याच्या अनेक शाखा ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद झाल्या. एकमेवा द्वितीय ब्रह्म. ब्रह्म हे एक आहे, हा महासिद्धांत आहे. ब्रह्माला उपमा देता येत नाही. सर्व वेद, शास्त्र, कर्म, उपासना यांना भगवंतच आधार आहे. जसे पूर्व आणि पश्चिम वाहणाऱ्या नद्यांना एक समुद्रात संगमाचे स्थान आहे. पूर्वेकडून वाहणाऱ्या नद्या असतील आणि पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्या असतील तरीही त्या एकाच समुद्रात जाऊन मिळतात. तसे परमेश्वराविषयी चिंतन करत असताना अनेक मार्गांनी लोकांनी चिंतन केले. कोणी बुद्धिवादांनी चिंतन केले, कोणी भक्ती मार्गाने चिंतन केले, अनेक पुराणांनी चिंतन केलेले आहे. या सगळे अठराही पुराणे हरिसी गाती, प्रत्येकाला शेवटी परमेश्वराचं तत्व हे अगम्य आहे हे त्यांच्या लक्षात आलेले. पूर्वेकडून किंवा पश्चिमेकडून कुठल्याही मार्गाने तुम्ही भगवंताचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी तिथे एक परमेश्वर आहे हे असं मानावंच लागतो. तरी तीही शाखा भेदी मीचे जाणीजे त्रिशुद्धी, जैसा पूर्वापार नदी समुद्रची. कुणीकडूनही नद्या वाहिल्या तरी एका समुद्राला जाऊन मिळतात. तसे कुठलेही विचार, बुद्धिवाद असो, शून्यवाद असो, चार्वाक विचारसरणी, कुणी कुठल्याही मार्गाने गेले तरी त्याला परमात्मा तत्व हे एक आहे हे मानावंच लागतं. ब्रह्माचे वर्णन या प्रतिमेतून केले आहे. परमेश्वराकडे जाण्याचे अनेक मार्ग आहेत. ज्ञानयोग, भक्तियोग, कर्मयोग, प्रत्येकाच्या अधिकारानुरूप ते त्या मार्गाचा अवलंब करतात. परमेश्वराकडं अनेक मार्गाने जाता येतो. कुणी ज्ञानयोगाने जातात, कोणी भक्तिमार्गाने, कोणी कर्ममार्गाने आणि कोणी उपासना मार्गाने. जसं ज्याचा अधिकार आहे त्या त्या मानाने ते जातात. आता समुद्र आणि लाट. समुद्रावर येणारी लाट कशी आहे? तर समुद्रावर निर्माण होणारी लाट ही समुद्राचेच रूप असते, फक्त आपल्याला त्याचा आकार वेगळा दिसतो. नाना कल्लोळ परंपरा संतती जैसी सागरा, आम्हा आणि चराचरा संबंधू तैसा. जीव परमात्मा संबंध कसा आहे हे या ठिकाणी श्री माऊली सांगतात. लाटा समुद्रापासून उत्पन्न होतात, त्या लाटांना समुद्रच आधार आहे. त्याप्रमाणे प्रत्येक जीव ब्रह्मापासून निर्माण होतात, ब्रह्मच त्यांना आधार असते. लाट जरी लहान असली तरी समुद्राहून ती भिन्न नाही. लाटेतलं पाणी आणि समुद्रातलं पाणी वेगळे का? नाही, भिन्न नाहीच आहे, ती एकरूपच आहे, फक्त आकार येतो तिला वाऱ्यामुळे. तसा जीव ईश्वराहून वेगळा नाही अशी ऐक्यबुद्धी जेव्हा विकसित होते ती खरी भक्ती, असे या दृष्टांतातून संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात. होका तरंगू लहानू, लहान लाट असो अथवा मोठी असो, परी सिंधूसी नाही भिन्नू, तैसा ईश्वरू मी आणू नोहेची गा. याप्रमाणे जीव आणि परमात्मा यांचा संबंध या दृष्टांतातून श्री माऊली सांगतात. आता समुद्रावर येणारी भरती, चंद्र चंद्र पौर्णिमेला उगवला की समुद्राला भरती येते. या याचा उपयोग माऊलीने या ठिकाणी कसा केला आहे की कृष्ण आणि अर्जुन यांचं प्रेम इतकं होतं की कृष्णाला पाहिल्याबरोबर अर्जुनाला प्रेमाचे भरती यायचे आणि परमेश्वराला सुद्धा, कृष्णाला सुद्धा अर्जुनाच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देताना मनाला आनंद व्हायचा, भरती यायची. ना तरी चंद्रबिंब वाटोळे, देखोनी क्षीरसागर उचंबळे, तैसा दुणेही वरी प्रेमबळे, उल्लसितु जाहला. या दृष्टांतातून श्रीकृष्णाच्या मनाला प्रेमाची भरती आली आहे. असा एका दृष्टांतात अर्जुनाला विश्वरूप पाहत असताना विश्वरूपात एकरूप झाला आणि त्याचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. अर्जुनाची स्थिती ही कशी झाली तर भरलेल्या समुद्रात भरत्यांवर भरत्या याव्यात भरलेला समुद्र आहे, त्याला भरती यावी असं विश्वाचं रूप पाहून अर्जुनाची अवस्था झाली होती. आनंदाच्या लहरीच्या लहरी वेगाने अर्जुनाच्या अंतःकरणात उचंबळत होत्या. उदयलेनी सुधाकरे जैसा सम जैसा भरलाची समुद्र भरे, तैशा वेळोवेळी उर्मी भरे उचंबळाला जो उचंबळत असे. उचंबळलेला समुद्र कसा असतो तसं त्याच्या अंतःकरणात अशी भरती येत होती विश्वरूप पाहताना. याप्रमाणे ही आनंदाची भरती आहे. कधी भयाची भरती पण त्यांनी वर्णन केलेली आहे. अनेक प्रकारच्या भरतीचं वर्णन यामध्ये केलेलं आहे. आता समुद्राच्या गुणांचं वर्णन कसं केलेलं आहे, तर समुद्र कसा आहे? समुद्र हा शांत आहे. समुद्राच्या ठिकाणी निरंतर शांतता असते. अनेक जलचर समुद्रात असतात, परंतु तो कंटाळत नाही. समुद्राला भरती येते, कधी ओहोटी येते, पण समुद्र शांत असतो. याप्रमाणे भक्ताचे अवस्था आणि भक्ताचे गुण या समुद्र या प्रतिमेतून माऊली वर्णन करताना दिसतात. ज्याची बुद्धी आत्म्याच्या ठिकाणी अथवा परमात्मा स्वरूप स्थिर असते तो स्थितप्रज्ञ जाणावा. अशा सिद्ध पुरुषाला रिद्धिसिद्धी प्राप्त झाल्या तरीही तो त्याच्या बुद्धीला हर्ष होत नाही, ना नाही मिळाल्या तरी त्याला खेद होत नाही. अंतर्यामी तो महाआनंदात निमग्न असतो. त्याचे मन विषयांच्या मागे धावत नाही. इंद्रिय त्याच्या स्वाधीन असतात. असा मनुष्य स्थितप्रज्ञ जाणावा, तो समुद्राप्रमाणे असतो असे वर्णन माऊलींनी केलेले आहे. जरी सरिता ओघ समजता परिपूर्ण होऊन मिळता, अधिक नोहे ईषद मर्यादा न संडी, ना तरी ग्रीष्मकाळी सरिता शोषोनी जाती समजता, परी न्यून नव्हे पार्था समुद्र जैसा. तैसा वृद्धी तैसा प्राप्ती वृद्धी सिद्धी तयासी क्षोभू नाही बुद्धी, आणि न पवता बाधी अधृती तयाते. म्हणजे सिद्धी मिळाल्या काय किंवा न मिळाल्या काय, त्याला कुठलाही हर्ष आणि खेद असा होत नाही. अशी समस्थिती या भक्ताची असते असं या समुद्र दृष्टांतातून श्री माऊलींनी सांगितलेले आहे. ना तरी सिंधूचे माझे जळचरा भय नुपजे, आणि जळचरी नुबगिजे समुद्र जैसा. समुद्रात जळचर आहेत पण समुद्र कंटाळत नाही. अशा प्रकारे या भक्ताचं वर्णन माऊलींनी केलेले. भक्त कसा असतो तर का लवणाची कुंजरी सुदलिया लवणसागरी होयची न माघारी परती जैसी. मिठाची हत्तीण केल्यानंतर ती जर समुद्रात टाकली तर ती समुद्ररूप होऊन जाते, तिला तिचा वेगळेपणा राहत नाही. तेवी मजसी एक वाट जे झाले ज्ञाने चोखट, तया पुनरावृत्तीची वाट मोडली का. तैसा भक्त हा संपूर्ण भावाने परमेश्वराकडे जात असतो आणि त्याला त्याचा वेगळेपणा कधीही नसतो. त्याला नामनिर्देश स्वतःचा उरत नाही, तो इतका एकरूप होतो जशी मिठाची हत्तीण समुद्रामध्ये टाकल्यावर पाण्याशी एकरूप होते. याप्रमाणे या समुद्र या भागाशी आजचं चिंतन या ठिकाणी थांबवते. नमस्कार, धन्यवाद.